स्थानिक गुन्हे शाखा आणि कुर्डुवाडी पोलिसांची मोठी कारवाई. चौदा लाखांचा गांजा जप्त करत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे.
सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि कुर्डुवाडी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त कारवाईत एकोणसत्तर किलो पाचशे एक्केचाळीस ग्राम वजनाचा तब्बल तेरा लाख नव्वद हजार तीनशे वीस रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी अजिनाथ उर्फ महाराज नागनाथ वाघमोडे यास अटक करण्यात आली. पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी शुक्रवारी ही माहिती दिली. या प्रकरणात आणखी चौघांचा सहभाग असल्याची माहिती तपासात पुढे आली आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाने दिनांक तेरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्हाभर अंमली पदार्थ विरोधी अभियान राबवले होते. यामध्ये शाळा, महाविद्यालयांमध्ये समुपदेशन, शपथ आणि जनजागृती रॅली घेऊन नागरिकांमध्ये अंमली पदार्थांविरोधी संदेश पोहोचवण्यात आला होता. या अभियानानंतर गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना कुर्डुवाडी शहरात अजिनाथ उर्फ महाराज नागनाथ वाघमोडे यांच्या घरातील टेरेस रूममध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांचा साठा असल्याची माहिती मिळाली. सहाय्यक पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा व्ही एस यांच्या मार्गदर्शनाखाली कुर्डुवाडी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून हा गांजा जप्त केला. या प्रकरणी कुर्डुवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवला असून अजिनाथ उर्फ महाराज नागनाथ वाघमोडे यास अटक करण्यात आली आहे.